छत्रपती शिवाजी महाराजांचा सुवर्णकाळ आणि आजचा महाराष्ट्र. महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र, सईचं कुकवानं भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र, जगद्गुरु तुकोबारायांच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र, कायम आठवणीतला आभाळ म्हणजे महाराष्ट्र, कर्तृत्वाच्या सरीनं हिरवागार झालेला रानमाळ म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. खरं तर आज महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे? सगळे टायरवाले केरळचे, बांधकामवाले युपीचे, गवंडवाले बिहारचे, सुतारवाले राजस्थानचे, हॉटेल सगळी दक्षिणातांकडे. साहेब, ही पोरं इथं येऊन काम करतात, या महाराष्ट्रात येऊन काम करतात, याचं मला मुळीच वाईट वाटत नाही. पण आमच्या महाराष्ट्रातली पोरं कॉलेजच्या कट्ट्यावर बसायचं, पिचकाऱ्या मारायच्या, नाहीतर कुठल्या तरी भाईच्या मागं जाय की म्हणून फिरायचं, याच्या पलीकडे काय करतात का नाहीत? अहो, त्यांना सांगा, आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलोय. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुठल्या ऐऱ्या घेरानं किंवा लुंग्या सुंग्यानं लिहिला नाही. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय शायरांच्या डाफांनी, घोड्याच्या टापांनी, ढगाच्या गडगडाटानं, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, सह्याद्रीच्या नालीनं. सुखानं मरतो म्हणून घोडखिंडीची पावनखिंड करणारा बाजी प्रभू काय, मानेवरती तीक्ष्ण डोकं असताना देखील बचेंगे तो और भिडेंगे म्हणणारा दत्ताजी शिंदे काय, या महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणारा तानाजी मालुसरे काय, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शत्रूला पाण्यामध्ये दिसणारे संताजी धनाजी काय, हा तर महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. तुमच्या तरुण पिढ्यांना तुम्ही समजावून सांगा. आपण असं ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं चालायचं कसं, बोलायचं कसं, वागायचं कसं, पण आजच्या जन्माला आलेल्या पोराला सांगावं लागतं की बाबा रे, या महाराष्ट्राच्या मातीसाठी या शिवरायांनी आपला प्राण अर्पण केलाय, आता तुला जीव द्यायची गरज नाही. या मावळ्यांनी या मातीसाठी आपला रक्ताचा अभिषेक घातलाय, तुला आता रक्त सांडायची गरज नाही. पण या मावळ्यांनी जे बलिदान दिले ती बलिदानाची जाणीव आपल्याला ठेवायला पाहिजे. आणि बलिदानाची जाणीव ठेवण्याचे मार्ग कोणते? छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना डोक्यावरती घेऊन मिरवणं असं मला वाटत नाही. तर या महापुरुषांना डोक्यावरती घेऊन मिरवण्याआधी त्यांना हृदयात मिरवावे लागेल. आज इथं किती आईबाप आहेत ज्यांनी आपल्या पोरांना सांगितलं घाबरायचं नाही, लढायचं. शिवाजीराजे बघ, संभाजीराजे बघ, आयुष्यात कितीतरी संकटे आली पण पहाडासारखा पोलादी पुरुष आयुष्यात येणाऱ्या संकटापुढे आपली छाती काढून उभा राहिला. किती आईवडिलांनी आपल्या मुलांना संभाजी महाराजांचा इतिहास सांगितला, किती आईवडिलांनी आपल्या मुलांना छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास सांगितला. जगात असा एकमेव राजा होऊन गेला की ज्याच्या दरबारात एकदाही एकही नृत्यांगना नाचलेली नाही. हा जगातला एकमेव राजा आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक स्त्री ही माझ्या मराठ्यांच्या घरातली देवता आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आऊसाहेबांनी म्हणजे आमच्या मासाहेब जिजाऊंनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक स्त्री ही मराठ्यांच्या या स्वराज्यातल्या घरातल्या माझ्या मायमाऊलीसारखी आहे, तिला माझ्या या स्वराज्यामध्ये आदराचं स्थान आहे.